श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या मंगळवारी म्हणजेच 12 ऑगस्ट या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थी हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. हा दिवस श्री गणेशाला समर्पित असतो. 2025मधील सर्वात पहिली ही अंगारकी चतुर्थी असणार आहे. आणि त्याचबरोबर बघा, चतुर्थीची जी प्रारंभ आहे तर तो 12 ऑगस्ट रोजी सकाळी 8:41 होणार आहे आणि चतुर्थी तिथीची समाप्ती ही 13 ऑगस्ट रोजी सकाळी 6:36 होणार आहे. अशा स्थितीत आपल्याला अंगारकी चतुर्थी ही 12 ऑगस्ट या दिवशी आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी चंद्रोदयाची वेळ जी आहे तर ती रात्री 9:06 असणार आहे. अंगारकी आपल्या हिंदूंसाठी एक अतिशय शुभ दिवस असतो. या दिवशी अनेक भक्त उपवास करत असतात. हे व्रत श्री गणेशाला समर्पित आहे आणि म्हणूनच याला अंगारकी संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखलं जातं. तर आता अंगारकी संकष्टी चतुर्थीला भक्त लवकर उठतात, स्नान करतात, ते माती, तांबे किंवा सोन्यापासून बनवलेल्या गणपतीच्या मूर्तीची पूजा करतात. योग्य विधी आणि नैवेद्य दाखवून त्यांची पूजा केली जाते. आरतीनंतर गणपतीचा आवडता गोड पदार्थ मोदक तयार केला जातो आणि भक्तांमध्ये वाटला जातो. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी भाविक गणपतीला प्रसन्न करण्यासाठी कठोर व्रत करतात. सूर्योदयापासून उपवास सुरू केला जातो, तो संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर संपवला जातो. संपूर्ण दिवस अन्नाचा एकही कण न खाता काही ठिकाणी हा उपवास केला जातो. काही ठिकाणी लोक फळे किंवा मग साबुदाणा खिचडी खाऊन तुम्ही हा उपवास करू शकतात. उपवास करताना जास्त द्रव पदार्थ पिणे किंवा सुपारी, काजू किंवा तंबाखू खाणे हे वर्ज्य मानलं जातं. अंगारकी चतुर्थी व्रत हे चंद्रदर्शन आणि गणेशाची पूजा केल्यानंतर संपते. भक्त गणेशाला अर्घ देखील अर्पण करतात आणि नंतर शुद्ध शाकाहारी अन्न सेवन करून उपवास सोडतात. भक्त या दिवशी चंदनाचा लेप, तांदूळ आणि फुले देऊन चंद्रदेवाची पूजा करतात. या दिवशी भगवान गणेशाला समर्पित वैदिक मंत्रांचे पठण केले जाते. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनापासूनच म्हणजे चंद्रप्रकाशापूर्वी गणपती अथर्वशीर्षमचे पठण जर आपण केले तर ते आपल्यासाठी खूप प्रभावी असे मानले जाते. या दिवशी भगवान गणेशाच्या स्तुतीसाठी भजन आणि धार्मिक स्तोत्रे देखील गायली जातात. अशा स्थितीने आपल्याला अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती साजरी करायची आहे. यावेळेस अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती अतिशय शुभयोगांमध्ये साजरी केली जाणार आहे. आता बघा, मंगळवार आणि ज्यावेळेस संकष्टी चतुर्थी एकत्र येते त्यावेळेस त्याला अंगारकी संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखलं जातं. या दिवसापासून संकष्टी चतुर्थीचे उपवास करण्यासाठी सुरुवात होते. जर तुम्हाला नवीन उपवास करायचे असतील चतुर्थीचे तर तुम्ही या दिवसापासून सुरू करू शकता. आणि त्याचबरोबर या दिवशी काही अतिशय प्रभावी असे खास उपाय देखील केले जातात.
जेणेकरून भक्तांची आपल्या श्री गणेशाची कृपा जी आहे तर ती आपल्या भक्तांवरती होत असते. तर या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. प्रत्येक आईने मुलांसाठी हिरव्या मुगाचा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यामुळे काय होईल तर मुलांना सोन्याचे दिवस सुरू होतील, त्यांच्या अभ्यासात प्रगती, नोकरीत त्यांना खूप यश मिळेल असा हा प्रभावी उपाय आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि विधिवत श्री गणेशाचं पूजन जे आहे तर ते आपल्याला या दिवशी करायचं असतं. तुमच्याकडे जर श्री गणेशाची मूर्ती असेल तर तुम्हाला एका तामणामध्ये श्री गणेशाची मूर्ती घ्यायची आहे, पंचामृत तयार करून घ्यायचं आहे किंवा मग फक्त पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. पाण्याने अभिषेक करत असताना तुम्हाला ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करायचा आहे किंवा मग तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करत करत देखील तुम्ही हा अभिषेक जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला गणेशाची मूर्ती जी आहे तर ती व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. एका पाटावरती लाल कलरचा कपडा टाकायचा आहे, त्यावरती श्री गणेशाची मूर्ती जी असते तर ती ठेवायची आहे. गणेशाच्या मूर्तीला दुर्वा, गंध, फुलं, अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहे. नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मग लाडू किंवा मोदक देखील अर्पण करू शकता, जे श्री गणेशाला अतिशय प्रिय असतात. गणेशाच्या पूजेमध्ये तुळस ही संपूर्णपणे वर्ज्य मानली जाते, त्यामुळे तुळस चुकूनही गणेशाच्या पूजेमध्ये ठेवू नका. ही एक प्रामुख्याने चूक तुम्हाला टाळायची आहे. गंध, धूप, दीप, अगरबत्ती झाल्यानंतर आरती करायची आहे. सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण श्री गणेशाला प्रसन्न करून घेऊ त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, या दिवशी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केला तरीही तुम्हाला याचे जे प्रभावी फायदे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतील. गणेशाला आपण बुद्धीचे देवता, ज्ञानाचे देवता या नावाने ओळखत असतो. त्याचबरोबर श्री गणेशाला आपण विघ्नहर्ता देखील म्हणत असतो आणि त्यामुळेच प्रथम पूजेचा मान हा श्री गणेशालाच असतो. श्री गणेशाची पूजा केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व पाप, संकटे आणि दुःखांचा नाश होतो. श्री गणेशाची अखंड कृपा ज्यावेळेस आपल्यावरती होते त्यावेळेस रिद्धी सिद्धी, शुभ लाभ आणि लक्ष्मी ही आपोआपच आपल्याकडे आकर्षित होत असते, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही कोणताही उपाय करता त्यावेळेस तो भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने सुरुवात करा. बघा, तुम्हाला याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते बघायला मिळतील. आता हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. हिरवे मूग जे असतात ना तर ते बुध ग्रहाचे कारक असतात आणि बुध ग्रहाचे स्वामी कोण आहेत तर ते श्री गणेश आहेत. त्यामुळे हिरवे मूग ज्यावेळेस आपण श्री गणेशाला अर्पण करतो त्यावेळेस आपल्या मुलांच्या जीवनातील जे ग्रह कुठेतरी कमजोर झालेले आहेत, त्यांच्या जीवनामध्ये सतत जर त्यांना अडचण येत असेल, खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी त्यांना यश मिळत नसेल, अभ्यासात यश मिळत नसेल, नोकरीत यश मिळत नसेल, खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलेलं आहे पण तरीही त्यांना पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नसेल, नोकरी जर मिळाली तर पगारवाढ जो आहे तर तो होत नसेल, किंवा मग मुलांमध्ये आपल्याला हट्टीपणा, चिडचिडपणा हा खूप जास्त प्रमाणामध्ये आढळून येत असतो. बघा, मुलं काय होतं की मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही. त्याचबरोबर आपल्याला असं जाणवतं की त्यांच्यामध्ये आजारपण जे आहे तर ते सतत वाढलेलं असतं. त्यांच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात मग त्या धनप्राप्ती, नोकरीप्राप्ती, कर्जमुक्ती किंवा अभ्यासामध्ये प्रगती या संबंधीच्या असेल तर त्या इच्छा त्यांच्या अपूर्ण राहतात. सतत नजरदोषाचा सामना जो आहे तर तो मुलांना करावा लागतो. मग नजर जी आहे तर ती फक्त बाहेरच्या लोकांचीच नाही तर आपल्या घरातील व्यक्तींची सुद्धा लागू शकते. त्यामुळे नजरदोष जर झाला तर मुलांमध्ये हट्टीपणा, चिडचिडपणा हा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत असतो. त्यामुळेच हे सर्व जे दोष आहे, ग्रहदोष असेल किंवा इतर जे काही दोष त्यांच्या कुंडलीमध्ये तयार झालेले आहे, ग्रहांचे सर्व त्यांना शुभ परिणाम मिळावे यासाठी आपल्याला हे उपाय किंवा ह्या ज्या सेवा असतात तर त्या करायच्या असतात. आता हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे यासाठी सर्वात प्रथम तुम्ही घरामध्ये सुतक पेरट्स नसावे याची काळजी घ्या. 108 हिरव्या मुगाचे जे दाणे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे, कारण घरच्यापेक्षा मंदिरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा किंवा सकारात्मक लहरी असतात ना तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जास्त ॲक्टिव्ह असतात आणि ह्या ऊर्जांमध्ये ज्यावेळेस आपण उपाय करतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला होत असतात. आता 108 हिरव्या मुगाचे जे दाणे आहेत तर ते हातामध्ये घ्यायचे आहे आणि मंदिराच्या गाभाऱ्यात किंवा मंदिराच्या आजूबाजूला जिथे कुठे तुम्हाला व्यवस्थित जागा भेटेल तर तिथे तुम्हाला बसायचं आहे आणि तुम्हाला जे गणपती अथर्व शीर्षम आहे तर त्या गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला 5 वेळेस पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे हिरव्या मुगाचे जे दाणे आहेत ना तर ते तुम्हाला तुमच्या मुलांच्या डोक्यावरनं ओवाळायचे आहे 7 वेळेस. आता सपोज जर मुलं तुम्हाला या दिवशी सुट्टी नसते, मुलं बाहेरगावी असेल किंवा तुमच्यासोबत नसेल तर सकाळीच तुम्हाला काय करायचं आहे की हे जे मूग आहे तर ते मुलांच्या डोक्यावरनं 7 वेळेस तुम्ही उतरवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मंदिरामध्ये जाऊन त्यावरती तुम्ही प्रार्थना केली म्हणजे जी सेवा सांगितलेली आहे ती सेवा केली तरीही चालेल, अशा पद्धतीने केलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला हे जे मूग आहे तर ते श्री गणेशाच्या चरणी अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना तुमची जी काही इच्छा असेल मुलांच्या संबंधित तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी जे आहेत तर ते दूर होते अशी प्रार्थना करून तुम्हाला हे हिरवे मुगाचे दाणे तिथे त्यांच्या चरणी अर्पण करून त्यानंतर तिथे थोडासा नैवेद्य सुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे. त्याचबरोबर दुर्वा असतील तर दुर्वा देखील अर्पण करायचे आहे. एखादं लाल फूल मग ते गुलाबाचं असेल तर अतिशय उत्तम, ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य दूर होईल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती जी आहे तर ती सुरू होईल. मुलांना सोन्याचे दिवस सुरू होतील असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.